माणसांच्या रोजच्या जगण्याशी दररोज संबंध येणारा घटक म्हणजे रस्ते. कोणत्याही कारणानं घराबाहेर पडणाऱ्या माणसांना रस्त्यावरूनच इच्छित ठिकाणी जावं लागतं. रस्ते चांगले असतील तर आपोआपच त्या परिसराचा विकास होतो. हे लक्षात घेऊन महायुती सरकारनं रस्त्याच्या कामांना प्राधान्य दिलं आणि गावोगावच्या रस्त्यांचं नशीब उजळलं. बांधकाम विभागानं राज्यभरात रस्त्यांची प्रचंड कामं केली आहेत. आपल्या आंबेगाव विधानसभा मतदारसंघात सुद्धा रस्ते, पूल आणि इमारतींची चांगली कामं झाली आहेत. धामारी साळुंखेवस्ती ते महादेववाडी रस्ता,
पहिल्यांदा साळुंके वस्ती ते धामारी जाणारा हा रस्ता प्रचंड बिकट होता. रस्त्याने जर पेशंट जर न्यायचं म्हणलं तर आपल्याला खूप लांब अंतरावर जावं लागायचं. ज्यावेळेस रस्ता नव्हता त्यावेळेस विद्यार्थ्यांना शाळेत जाण्या येण्याकरता प्रचंड गाळात सायकल वगैरे जात नव्हती. शेतकरी वर्गांना दूध वगैरे घालावं जायला लागायचं, त्यावेळेस त्यांना पण खूप अडीअडचणी येत होत्या. पण रस्ता झाल्यापासून थोड्या अडचणी दूर होत गेलेल्या आहेत. हे झालेले काम हे तर योग्य झालंय, पण याच्या पुढले काम कसं होईल याची आम्ही अपेक्षा करत आहोत.
शिक्रापूर गणेगा खालसा मलठण टाकळी हाजी वडनेर जांबूत रस्ता इथे छोट्या पुलाचं बांधकाम.
ब्रिज छोटा होता, त्याच्यावरनं पाऊस आला तर भरपूर पाणी वाहत होतं, त्यामुळे ना पलीकडचा आणि ह्या गणेगावचा पुराच्या पाण्यामुळे ना संबंध आहे ना तुटत होता. म्हणजे पूर्णपैकी गाड्या आहे ना त्या बंदच होत्या त्या पुलावरून. तर आता पुलाचं काम झालंय, तर त्या पुलाचं काम चांगलं झालेलं आहे. हाईट भरपूर उचलून घेतलेली आहे, त्यामुळे किती जरी पाणी आलं तरी पुलाच्या वरून काही पाणी जाणार नाही. आणि पहिले पूल खड्ड्यात असल्यामुळे ना ऊसाच्या ट्रॉल्या वगैरे येत असेल तर ना त्या ट्रॉल्यावर चढत नव्हत्या, त्यामुळे ऍक्सिडेंट होऊन ट्रॉल्या आहे ना डायरेक्ट पलटी मारत होत्या. आणि आता एक लेवल झाल्यामुळे ना सगळ्या वाहतुकीला आहे ना एकदम पूल सोयीस्कर झालेला आहे.
भाकरेवाडी भैरवनाथवाडी टाकळी हाजी म्हसे डोंगरगण रस्ता.
या रस्त्याला आम्हाला पहिली दळणवळणाची काही सुविधा नव्हती. आता आम्हाला आरोग्यासाठी एकदम उत्तम प्रकारे सोय झाली. मुलांच्या शिक्षणाची व्यवस्थितरित्या सोय झाली.
पूर्वीचा जर इतिहास या ठिकाणचा जर पाहिला तर पूर्वी गाडी रस्ता होता. आता फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ऊसाची वाहतूक आहे, कांद्याची वाहतूक आहे, रोजची रहदारी आहे. जाण्या येण्यासाठी हा रस्ता एकदम उत्तम प्रकारे या ठिकाणी झालेला आहे.
जातेगाव इथे विद्यार्थी आणि स्पर्धा परीक्षेच्या उमेदवारांसाठी अभ्यासिका बांधणं. अभ्यासिका बांधल्यानं तालुक्यातल्या विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी हक्काची जागा मिळाली आहे.
या गावामध्ये महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीने या ठिकाणी पाठीमागं असलेली ही जी ग्रंथालयाची इमारत उभी राहिलेली आहे. अनेक विद्यार्थी अभ्यासासाठी दूरच्या जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा तालुक्याच्या दूर गावामध्ये जाण्यासाठी त्यांना खूप खर्च आणि वेळ त्यांचा वाया जात होता, परंतु भविष्यात नक्कीच चांगले अधिकारी किंवा चांगले स्पर्धा परीक्षेची तयारी विद्यार्थ्यांची घडून येईल, यासाठी मी राज्य सरकारचे मनापासून आभार मानतो.
धन्यवाद.
यापैकी काही कामं पूर्ण झाली असून काही प्रगतीपथावर आहेत. तर रस्त्यांच्या कामांमुळे चिखलाचे रस्ते, खड्ड्यांमधून लोकांची सुटका झाली आहे. प्रवास सोपा आणि वेगवान झालाय. शेतमालाची, सामानाची ने आण करणं सहज होऊ लागलंय. ही किमया घडलीय सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांच्या प्रयत्नांमुळे. 2 वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटींचा निधी दिलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांचं कणखर आणि दूरदर्शी नेतृत्व यामुळे ही कामं होत आहेत. या कामांमुळे आपल्या आंबेगाव मतदारसंघाच्या विकासालाही गती मिळणार आहे.